नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
एक नायजेरियन नागरिक एमडी नावाचे अंमली पदार्थ विकण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी रहमत नगर येथे येत असल्याची माहिती नालासोपारा तुळींज पोलिसांना खब्यांकडून मिळाली. गुप्तचरांकडून मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता त्यांना इफेनी न्वाफोर नावाचा छत्तीस वर्षीय नायजेरियन नागरिक सापडला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एमडी नावाची पांढऱ्या रंगाची पावडरी चारशे दोन ग्रॅम आढळून आली. वसूल केले, जी वीस हजार रुपये प्रति ग्रॅम दराने विकली जाते. यामध्ये सापडलेल्या अंमली पदार्थाची किंमत ऐंशी लाख चाळीस हजार असल्याचे सांगितले जाते. हीच माहिती तुळिंज विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त उमेश माने पाटील यांनी दिली. या आरोपीला पकडण्यासाठी तुळिंज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव, पोलीस निरीक्षक बनकर, पोलीस निरीक्षक सुनील पेडणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील, सुप्रसिद्ध पोलीस उपायुक्त एस छापरीबन, मोरे, वरठा, राहुल कदम, शिंदे, पालवे यांनी परिश्रम घेतले. तुळिंज पोलीस ठाण्यांतर्गत असलेल्या प्रगती नगर व आसपासच्या परिसरात अनेक वेळा नायजेरियन नागरिकांकडून लाखो कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. या भागात काही नायजेरियन नागरिक कागदपत्रांशिवाय राहतात आणि बिनदिक्कतपणे अंमली पदार्थांचा व्यवसाय करतात. येथे पोलिसांच्या कारवाईनंतर अंमली पदार्थाचा धंदा काही दिवस थांबतो, पण तो कधीच पूर्णपणे थांबत नाही.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.